नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली महानगरपालिकेचे माजी महापौर दिवंगत हारूनभाई शिकलगार यांची 29 जुलै रोजी पुण्यतिथी होत असून या निमित्ताने पंचमुखी मारुती रोड, तारा कॉम्प्लेक्सजवळ, खनबाग, सांगली येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती इरफान शिकलगार आणि नगरसेवक तौफिक शिकलगार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अभिवादन सभेला मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता प्रारंभ होणार असून स्वर्गीय शिकलगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रभाग क्रमांक 16सह संपूर्ण सांगली शहरातील नागरिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी, खेलो इंडियामध्ये निवड झालेली कबड्डीपटू तसेच ग्रीन ड्रिंक अँड ड्राईव्हचा पर्याय शोधणाऱ्या युवक वैज्ञानिकाचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. स्वर्गीय हारूनभाई शिकलगार हे सामाजिक न्याय, सर्वधर्म समभाव, लोकसेवेचे प्रतीक होते. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन पुढील पिढीने समाजहितासाठी काम करावे, हा अभिवादन सभेचा मुख्य उद्देश असल्याचं इरफान शिकलगार आणि तौफिक शिकलगार यांनी स्पष्ट केलं आहे.
सर्व मित्रपरिवारांना नमस्कार. मी इरफान अरुण शिकलगार. सन्माननीय स्वर्गीय हारूनभाई शिकलगार यांची उद्या 29/7/2025 रोजी पाचवी पुण्यतिथी साजरी करण्याचा योजना असून या पुण्यतिथी कार्यक्रमास सर्व मित्रपरिवारांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुण्यतिथीचं कार्यक्रमाचं स्थळ आहे खनबाग, पंचमुखी मारुती रोड, तारा कॉम्प्लेक्स जवळ, सांगली. वेळ आहे संध्याकाळी 7 वाजता. तरी प्रभागातील सगळ्या नागरिकांनी, खनबाग, नळबाग, शंभरफुटी, सगळ्या सांगलीमधील सगळी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी ह्या अभिवादन सोहळ्यास तुम्ही उपस्थित राहावं. या अभिवादन सोहळ्यामध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार यामध्ये घेण्यात येणार आहे. तसेच सर्वधर्म समभाव अंध व अपंग संस्था मिरज व खिदमते खल्क मिरज यांच्या वतीनं हारूनभाई शिकलगार यांना एक गाण्या स्वरूपातून आणि संगीताच्या स्वरूपातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आहे. तरी सर्व सर्व नागरिकांना माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हा शिकलगार कुटुंबियांना तुमची सेवा करण्याचा मौका द्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.